मास्यांना खाद्य द्या. रविवारच्या दिवशी मत्स्यांना पिठाचे गोळे खायला द्या. त्याने आर्थिक स्थितीत सुधारणा होते. चंदनाचा टिळा. रविवारच्या दिवशी पूजा अर्चा करा. या दिवशी लाल चंदनाचा टिळा लावा. घरातील सर्व सदस्यांना लाल चंदनाचा टिळा लावा. त्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. रविवारच्या दिवशी दान करा. ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्यांचे स्थान कमजोर आहे त्यांच्यासाठी दान करणं खूपच शुभ मानलं जातं. या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तींना गूळ, लाल कापड, गहू, लाल चंदन आणि तांब्याचे भाडं दान करा. त्याने तुमची रखडलेली कामं होतात. कुंडलीत सूर्याची जागा मजबूत होते. सूर्याला जलदान. दररोज सूर्यदेवाला नियमितपणे अर्घ्य दान करा. असं केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. तांब्याच्या कलशात पाणी भरून सूर्याला जल दान करा. तांब्यात लाल फुलं, लाल चंदन आणि साखर टाका. अर्घ्यदान करताना सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करा. तुम्ही ओम सूर्यदेवाय नमो नमः मंत्राचा जप करू शकता. असं केल्याने कुंडलीतील सूर्याचे स्थान मजबूत होते. जीवनात येणाऱ्या बाधा दूर होतात. या मंत्राचा जप करा. सूर्याला नियमितपणे अर्घ्यदान दिलं पाहिजे. दररोज हे करणं शक्य नसेल तर रविवारच्या दिवशी सूर्याला अर्घ्यदान नक्की द्या. सूर्याला अर्घ्यदान देताना काही मंत्राचे जप करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्ही खाली दिलेल्या या मंत्रांचा जप करू शकता. ओम हृण्य सूर्य आदित्य ओम ह्रिय ह्रिय सूर्याय सहस्रकिरणराय मनोवांछित फलम देही देही स्वाहा. ओम ह्रिय ह्रिय सूर्याय नमः. ओम ऐहि सूर्य सहस्रांशो तेजो राशि जगत्पते अनुकंपयमा भक्त्या गृहणार्घ्ये दिवाकर. ओम ह्रिय गृहिणी सूर्य आदित्य क्लिय ओम. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.